जय शिवराय शेतकरी मित्रांनो. तर मित्रांनो, कुसुम सोलार पंप योजनेअंतर्गत अर्ज केलेल्या तसेच महावितरण विभागामध्ये शेतकऱ्यांनी विद्युत जोडणीसाठी अर्ज केलेल्या सर्व शेतकऱ्यांना आता जवळपास सोलार पंप योजनेसाठी पात्र करण्यात येत आहे. त्यांच्या ज्या काही डॉक्युमेंटच्या वगैरे अडचणी असतील तर त्यांना रिटर्न डॉक्युमेंट किंवा रिअपलोड डॉक्युमेंट करण्यासाठी ऑप्शन देण्यात आलेले आहे. काही शेतकऱ्यांचे अर्ज यामध्ये बाद देखील झालेले आहेत, तर काही शेतकऱ्यांना डॉक्युमेंट अपलोड करण्यासाठी एक वेळेस जे ऑप्शन आहे तर ते देण्यात आलेले आहे. तर आता बऱ्याच साऱ्या शेतकऱ्यांना M S I D येऊन देखील पेमेंटचे ऑप्शन आलेले नाही. जसे की आपण स्क्रीनवर बघितलं असेल सुरुवातीलाच थंबनेल की बऱ्याच शेतकऱ्यांचे जे M S I D आले तर ते येऊन आठ पंधरा दिवस झालेले आहे, पण त्यांना पेमेंटचे ऑप्शन आलेले नाही. आणि काही शेतकऱ्यांना M S I D देखील आलेली नाही. काही शेतकऱ्यांचे असे देखील म्हणणं आहे की आम्ही सोलार पंपाचा ऑलरेडी लाभ घेतलेला आहे, पुन्हा एकदा M S I D आलेला आहे. तर याविषयी आज आपण जे उपाय किंवा जे उत्तर आहे या प्रश्नांचे तर ते बघणार आहोत. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा आणि जे शेतकरी चॅनलवरती नवीन येत आहेत त्यांनी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, कारण अशाच प्रकारे महत्त्वपूर्ण जे अपडेट आहे तर ते आपण आपल्या चॅनलच्या माध्यमातून शेतकऱ्याला प्रोव्हाइड करत असतो. आणि यामध्ये सर्वात महत्त्वाचा प्रश्न म्हणजे आता सोलार पंप इन्स्टॉलेशन केव्हा होणार? तर मित्रांनो, सोलार पंप योजनेअंतर्गत बऱ्याच साऱ्या शेतकऱ्यांचे अर्ज असल्या कारणाने आता जे मटेरियल आहे तर ते मेडा ऑफिस म्हणजे साधारण जे डीलर असतात तालुक्याच्या किंवा जिल्ह्याच्या ठिकाणी, तर त्या ठिकाणी अवेलेबल नसल्या कारणाने देखील सोलार पंप इन्स्टॉलेशन केलं जात नाही. आता यामध्ये अजून एक महत्त्वाचं कारण म्हणजे आता इलेक्शनचा कालावधी देखील सुरू आहे. तर या इलेक्शनच्या कालावधीमध्ये काही ठिकाणी जे अधिकारी आहेत तर ते कामावरती नाही किंवा इतर ड्युट्या वगैरे त्यांच्या आहेत, त्यामुळे मटेरियल वगैरे जे आहे तर ते येण्यासाठी टाईम लागतो आहे. आता आपले जर काही प्रश्न असतील तर खाली आपण कमेंट बॉक्समध्ये विचारू शकता, म्हणजे याच लाईनमधून आपल्याला जे उत्तर आहे तर ते आपल्याला भेटून जाणार आहे. तर M S I D आला आहे, पुढील ऑप्शन कधी येईल? तर मित्रांनो, आपण कालच एक व्हिडिओ बनवला होता, त्यामध्ये आपण सांगितलेलं आहे की साधारण चार ते पाच दिवस जे आहे तर ती वेबसाईट आणि जे ॲप्लिकेशन आहे ज्या ठिकाणी आपल्याला पेमेंट आणि सेल्फ सर्वे करायचं आहे तर ते सुरू होण्यासाठी वेळ लागणार आहे, कारण त्यावरती काहीतरी जे दुरुस्ती आहे किंवा जे काम आहे तर ते सुरू आहे, त्या कारणाने पूर्णपणे ॲप्लिकेशन किंवा वेबसाईट जी आहे तर ती वर्क करत नाही. आणि आपण महावितरण विभागामध्ये गेला असेल तर ज्यावेळेला आपल्याला महावितरण विभागाकडे चौकशी करा किंवा आपल्या त्रुटीशी संबंधित महावितरण विभागाशी भेट भेट द्या अशा प्रकारे सांगितलं, तर त्या देखील त्या ठिकाणी अधिकारी देखील आपल्याला सांगत असतील की सर्व्हर जे आहे तर ते सुरू नाही. तर मित्रांनो, या ठिकाणी जे काम आहे तर ते वेबसाईटचं त्याचबरोबर ॲप्लिकेशनचे जे वर्क चालू आहे त्यामुळे कुठल्याही प्रकारे शेतकऱ्यांना सेल्फ सर्वे आणि पेमेंटचे ऑप्शन जे आहे तर ते देण्यात येत नाही. आता बरेच सारे शेतकरी म्हणतील की गेल्या वेळेस चारच दिवसामध्ये शेतकऱ्यांना पेमेंट ऑप्शन जे आहे M S I D आल्याच्या नंतर आले होते, पण यावेळेस काय झाले? तर मित्रांनो, जी योजना आहे तर यामध्ये आता बरेच सारे बदल देखील करण्यात आलेले आहे. आता mahavitaran विभागाकडे अर्ज आल्यामुळे सर्व डॉक्युमेंट वगैरे आपण मेडा ऑफिसकडे किंवा मेडा ऑफिसच्या वेबसाईटवरती अपलोड केलेले असल्यामुळे आता काही डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनसाठी किंवा काही नाव वगैरेसाठी जे अडचणी आहे तर त्या आता mahavitaran विभागाकडे येत आहेत. त्यामुळे यासाठी थोडासा कालावधी जो आहे तर तो लागणार आहे. पण ज्या शेतकऱ्यांना M S I D आलेला आहे त्यांना पेमेंट ऑप्शन येणार हे शंभर टक्के खरं आहे. फक्त आता यावेळेस थोडासा टाईम लागणार आहे. गेल्या वेळेस देखील आपण सांगितलं होतं की पेमेंटचे ऑप्शन येणार आहे या दिवशी, तर त्याच दिवशी आले होते, पण यावेळेस थोडासा टाईम लागणार आहे की कारण वेबसाईट जी आहे तर ती पूर्णपणे सुरळीत चालू झाल्याच्या नंतरच शेतकऱ्याला ऑप्शन देण्यात येईल. कारण मागच्या वेळेस ज्यावेळेला पेमेंटचे ऑप्शन आले होते त्यावेळेला बऱ्याच साऱ्या शेतकऱ्यांना दोन वेळेस तीन वेळेस पेमेंट करावे लागले आणि काही शेतकऱ्यांचा असा संभ्रम झाला की पैसे जे आहेत तर ते कट झाले पण पेमेंट झाले नाही. काही शेतकऱ्यांनी या आशेने पेमेंट केले की सोलार पंप भेटावा म्हणून आपण जाऊन आता दोन वेळेस पेमेंट करू. पण मित्रांनो, आपले जे पैसे आहे तर ते आपल्या अकाउंटवरती जमा झालेले आहेत. फक्त अकाउंटवरती पैसे जमा झाल्याचा जो एस एम एस आहे तर तो आपल्याला आलेला नाही. आपण बँकचं जे स्टेटमेंट आहे तर ते घेऊन या, त्यामध्ये बघा आणि बँकेत देखील आपण चौकशी करू शकता. ज्या बँक अकाउंटवरून आपण पेमेंट केले आहे त्या ठिकाणी आपलं पेमेंट जे आहे तर ते रिटर्न झाले. तर M S I D आला आहे, कागदपत्रे अपलोड करा असे ऑप्शन आले होते, अपलोड केले आहे, पुढचं ऑप्शन कधी येईल? तर ज्यावेळेला आता आपल्या ज्या शेतकऱ्यांचे अर्ज रि रिटर्न झालेले आहे किंवा रिअपलोड डॉक्युमेंटसाठी आलेले आहे तर यासाठी साधारण आपल्याला जे कालावधी आहे तर तो पुढच्या लिस्टसाठीचा असू शकतो. जर आपल्याला M S I D आलेला असेल तर चालू लिस्टमध्ये आपण असाल, त्यामध्ये आपल्याला साधारण पुढील पंधरा दिवसाच्या अंतरामध्ये जे ऑप्शन आहे पेमेंटचे ऑप्शन तर ती येण्याची शक्यता आहे. त्याचबरोबर आता ज्यावेळेला इलेक्शन संपेल किंवा आचारसंहिता संपून जाईल त्यावेळेला शेतकऱ्यांचे पंप देखील इन्स्टॉल व्हायला सुरुवात होणार आहे. कारण आत्ताशी काही डीलरच्या ठिकाणी किंवा काही तालुक्याच्या ठिकाणी जे सोलार पंप मटेरियल आहे तर ते पोहोचत आहे. आता आपण सिलेक्ट केलेली कंपनी आपल्या तालुक्यामध्ये जिल्ह्यामध्ये किती जणांनी सिलेक्ट केलेली आहे त्यावरती डिपेंड आहे की आपला नंबर केव्हा कितवा आहे, केव्हा येणार आहे. त्याचबरोबर आता जे कंपनीचे इंजिनियर वगैरे असतात किंवा डीलर असतात की जे कोणी सर्वेसाठी येणार असतात जॉईंट सर्वेसाठी तर त्याचे सर्वे देखील सुरू आहे. जर आपला सर्वे झाला नसेल तर आपण आपल्या कंपनी सिलेक्ट जी कंपनी केली तर त्याच्याशी कॉन्टॅक्ट करा आणि आपला जॉईंट सर्वे जो आहे तर तो कंप्लीट करून घ्या. म्हणजे आपल्याला पुढील जी प्रोसेस आहे तर ते लवकरात लवकर पार पडण्यास मदत होईल. म्हणजे आपला सोलार पंप देखील लवकरच इन्स्टॉल होईल. साधारण पावसाच्या आधी म्हणजे पंधरा जुलैच्या आत किंवा जुलै महिन्याच्या आतमध्ये जे सोलार पंप आहे तर ते इन्स्टॉल होण्याची शक्यता आहे. पण यामध्ये काही कारणास्तव वेळ देखील लागू शकतो. आता ज्या स शेतकऱ्यांचे काही शेतकऱ्यांचे जानेवारीमध्ये पेमेंट वगैरे झाले होते तर त्यांना एक महिन्याच्या आतमध्येच सोलर पंप जो आहे तर तो भेटलेला आहे. आता बऱ्याच साऱ्या शेतकऱ्यांचा हा देखील संभ्रम झालेला आहे की मेडामध्ये जे पेमेंट केलं होतं आम्ही तर ते पेमेंट केल्याच्या नंतर आम्हाला अजून देखील सोलर पंप भेटला नाही आणि mahavitaran विभागामध्ये अर्ज केलेल्या शेतकऱ्यांना ताबडतोब प पंधरा दिवसात वीस दिवसात जो सोलर पंप आहे तर तो इन्स्टॉल झालेला आहे. तर याचे कारण असे आहे मित्रांनो, आपण अर्ज साधारण दोन हजार तेवीस किंवा एकवीसचा आपला असू शकतो. जे mahavitaran विभागामधील अर्ज आहेत तर ते दोन हजार अठरा दोन हजार एकोणावीसपासून जे प्रलंबित विद्युत जोडणीसाठीचे शेतकरी आहे तर त्यांचे अर्ज आहेत, म्हणजे त्यांचा अर्ज हा दोन हजार एकोणावीसपासूनच ग्राह्य धरला जाणार आहे. फक्त त्यांना जे उर्वरित पेमेंट आहे ते करण्यासाठीचे ऑप्शन यावेळेस देण्यात आलेले होते आणि त्यांनी पेमेंट केल्याच्या नंतर त्यांना सेल्फ सर्व्हिस जशी आपली प्रक्रिया आहे त्याच प्रकारे पार पाडावी लागली. सेल्फ सर्वे आणि पेमेंट करून द्यावी लागली जे उर्वरित रक्कम होती. आता यामध्ये त्यांनी सुरुवातीला कोटेशन जितके भरले ते वजा होऊन त्या ठिकाणी त्यांना जे राहिलेले पेमेंट आहे दहा हजार असो पाच हजार असो जे असेल ते आपल्याला एस एम एसमध्ये आलेले असेल तर ते पेमेंट करावे लागले. तर आटावरील क्षेत्र सोलारसाठी का घेत नाही? आठ आणि सातबारा साधारण यामध्ये जो सातबारा असतो तर तोच यासाठी ग्राह्य धरला जातो. आट लावण्यासाठी किंवा आट धरण्यासाठी असा कुठल्याही प्रकारची अट किंवा मग त्या ठिकाणी नियम लागू करण्यात आलेला नाही. आट हा फक्त एका स्पेसिफिक नंबरचा किंवा एका स्पेसिफिक व्यक्तीचा नंबरचा जो आहे तर तो असतो, त्यामुळे त्या ठिकाणी आट जो आहे तर तो घेतला जात नाही. आपण डायरेक्ट जे आहे तर ते सातबारा सिलेक्ट करा. सातबारा असल्याशिवाय आट देखील निघत नाही, हे देखील आपल्याला माहिती आहे. तर कागदपत्र अपलोड केलेले आहेत, पेमेंटचा एस एम एस कधी येईल? हो तेच चालू आहे. तर आपल्याला जे पेमेंटचा एस एम एस आहे तर तो साधारण पंधरा दिवसाच्या कालावधीनंतर येण्याची शक्यता आहे. आता बऱ्याच साऱ्या शेतकऱ्यांचे कागदपत्र अपलोड केल्याच्या नंतर अजून ते व्हेरीफाय होण्याची देखील बाकी आहे, त्यामुळे शेतकऱ्यांना त्या शे ज्या शेतकऱ्यांचे अपलोड झालेले डॉक्युमेंट आहेत त्यांना देखील टाईम लागणार आहे पेमेंटचे ऑप्शन येण्यासाठी. तर एम एस I D आलेला आणि मी चेक केलं तर एम एस I D आला तर दाखवत आहे. ज्या शेतकऱ्यांना एम एस I D आलेला आहे आणि पेमेंटसाठी ऑप्शन आलेलं नाही त्यांचा अर्ज जो आहे तर तो पेंडिंगमध्ये दाखवत आहे. तर त्यांनी वेबसाईटवरती लॉग इन करा, जसं की आपण मागच्या व्हिडिओमध्येच दाखवलं होतं. त्याचबरोबर आपली वेबसाईट देखील अवेलेबल आहे. फक्त आपल्या चॅनलचं नाव Agrotechnique आणि सोलार असं जरी सर्च केलं आपण गुगलवरती जाऊन तरी देखील आपल्याला सोलर पंप विषयी संपूर्ण माहिती, त्याचबरोबर विविध जिल्ह्यांच्या जे याद्या वगैरे आहे तर त्या देखील आपण अवेलेबल करून दिलेल्या आहेत. आता काल जळगाव जिल्ह्याची जी नवीन यादी होती तर ती आपल्याकडे आलेली आहे, तर ती देखील आपण आपल्या वेबसाईटवरती दिलेली आहे. आता ज्या शेतकऱ्यांनी डिमांड केली होती ते शेतकरी आता कदाचित हा व्हिडिओ बघत असतील किंवा नसेल बघत, पण त्यांना कमेंटमध्ये त्या वेबसाईटची लिंक देखील दिलेली आहे की ज्या ठिकाणी यादी आपल्याला व्यवस्थित पद्धतीने भेटेल किंवा बघता येईल.
तर या त्याचबरोबर आता आज कोल्हापूर किंवा सोलापूर एका अशा शेतकऱ्यांनी कमेंट केली होती, त्या ठिकाणची आपल्याला यादी जी आहे तर ती नवीन यादी पाहिजे, तर ती देखील आपण देणार आहोत. तर राईट वॉटर पंप कसा आहे सर? राईट वॉटर पंप देखील चांगला आहे, काही शेतकऱ्यांनी इन्स्टॉल केलेला आहे आता आणि ही कंपनी जी आहे तर ती नवीन असल्यामुळे आपण आपल्या साधारण ज्या शेतकऱ्यांनी इन्स्टॉल केलं आहे त्यांच्याशी संपर्क करा, त्याचबरोबर कंपनीशी संपर्क करा की मटेरियल कुठले कुठले आहे, प्लेट्स कोणाचे आहे, त्याचबरोबर कंट्रोलर आणि पंप पाण्याचा, या तीन वस्तू बघून घ्या, म्हणजे आपल्याला जी अडचण आहे तर ती येणार नाही. तर काल मला कॉल आला पण की तुम्ही अर्ज करून कुठे केला होता असं विचारत होते. तर शेतकऱ्यांचा प्रश्न असा आहे की त्यांना फोन आला होता, त्यांचा जो अर्ज आहे तर तो कुठे केला होता असं त्यांना विचारत आले विचारण्यात आले. जर आपण मेडा ऑफिसमध्ये देखील अर्ज केला तर आपल्याला घाबरून जायचं काही कारण नाही, सर्व अर्ज जे आहे तर ते महावितरण विभागाकडे देण्यात आले. आता जी प्रक्रिया आहे तर शेतकऱ्यांना असं गडबडून जात आहेत की आता काही ठिकाणी असं सांगण्यात येत आहे की आता मेडा ऑफिसचे अर्ज जे आहे तर ते नंतर बघण्यात येणार आहे, आधी महावितरणचे बघण्यात येणार आहे. तर मित्रांनो आपले पेमेंट सेल्फ सर्वे जे झालेले आहेत मेडा ऑफिसचे तर त्यांना आता पुढील प्रक्रिया फक्त पंप इन्स्टॉलेशनची आहे, त्यामुळे आपण गडबड करू नका किंवा कुठे चौकशी वगैरे नाही केली तरी देखील चालणार आहे, कारण आपलं सर्व प्रक्रिया जी आहे तर ती पार पडलेली आहे, आपल्याला फक्त पंप इन्स्टॉलेशन आहे. तर ते पंपाचे जे इन्स्टॉलेशन आहे तर ते आपल्याला जुलैपर्यंत होऊन जाईल किंवा जुलै महिन्यात पंधरा तारखेपर्यंत होऊन जाईल. त्यामुळे आणि सातबारा एकाच गटामध्ये येतो, अट धरला क्षेत्र वाढते. तर यामध्ये असू शकतं आपल्याला जे सातबाऱ्यावर क्षेत्र असणार आहे, साधारण आपण गट नंबर ज्या सातबाऱ्याचा टाकतो तर तोच त्या गट नंबरमध्ये जेवढं क्षेत्र त्या व्यक्तीच्या नावावर आहे तर तेवढंच त्या ठिकाणी पकडलं जातं. तर फक्त खाते नंबर जो आहे तर तो आठवर असतो, त्याचा जे क्षेत्र आहे तर ते धरलं जात नसल्या कारणाने देखील या ठिकाणी आपल्याला जे पंप सिलेक्शन आहे तर ते करण्यासाठी अडचण येते. आता यामध्ये ज्यावेळेला आपल्याला आपली लँड किती आहे हे सिलेक्ट करण्यासाठी ऑप्शन येतं किंवा मग सातबाऱ्यावरून डायरेक्ट घेतलं जातं, तर त्या ठिकाणी एकदा व्यवस्थित बघून घ्या आपलं क्षेत्र किती भरतं आहे किंवा किती येत आहे, कारण हेक्टरमध्ये जी जमीन आहे तर ती त्या ठिकाणी टाकली जाते, त्यामुळे झिरो पॉईंट एक झिरो पॉईंट दोन यामुळे देखील आपली तफावत होऊ शकते. आपण एक वेळेला ॲप्लिकेशन केलेला जी पी डी एफ आहे तर ती डाउनलोड करून बघा, त्या ठिकाणी आपलं नेमकं क्षेत्र किती आहे, कागदपत्र अपलोड केलेले आहे, कधी मेसेज येईल. आता ज्यावेळेला आपले जे कागदपत्र अपलोड झाले आहेत तर ते व्हेरीफाय होणार आहे. M S I D आला नाही, कधी येईल, M S I D देखील आपल्याला येणार आहे. साधारण आता बरेच सारे शेतकरी M S I D येण्यापासून म्हणजे येण्या भेटण्यापासून वंचित आहेत, तर त्या शेतकऱ्यांचे अर्ज व्हेरिफिकेशन सुरू आहेत. आता खूप सारे अर्ज असल्या कारणाने सिरियल वाईज त्याचबरोबर लवकर प्रथम आलेल्या शेतकऱ्याला प्रथम प्राधान्य या योजनेचे अशी अंमलबजावणी सुरू आहे. त्यामुळे आपला अर्ज संपूर्ण व्हेरिफिकेशन झाल्याच्या नंतर आपल्याला जे ऑप्शन आहे साधारण M S I D येईल, त्यानंतर मग पेमेंटचे ऑप्शन येईल. पेमेंटचे ऑप्शन आल्यावरती आपल्याला सेल्फ सर्वे करावा लागणार आहे. सेल्फ सर्वे केल्याच्यानंतर पेमेंट, तर जे भरणं वगैरे आहे तर तो एस एम एसमध्ये आपल्याला कळणार आहे. तर लाईनमन आले होते, सामायिक विहीर आहे, काकाच्या नावावर सोलार आहे, ते म्हणू लागले की एन ओ सी द्या, एन ओ सी दिली आणि सोलार लागेल का? हो, एन ओ सी द्या म्हणजे आपल्याला साधारण जे सामायिक प्रमाणपत्र असतं, सामायिक विहीर असेल किंवा सामायिक जमीन असेल, साधारण शंभर रुपयाच्या बॉन्डवरती आपल्याला ना हरकत प्रमाणपत्र ज्याला आपण म्हणतो, तर ते टाईप करून त्याचबरोबर नोटरी करून त्यांच्याकडे दिलं की आपलं काम जे आहे तर ते होऊन जाईल. आपल्याला सोलार पंप भेटण्यासाठी कुठल्याही प्रकारची अडचण येणार नाही. आपण एकदा एन ओ सी अपलोड केली म्हणजे आपल्याला सोलार पंप जो आहे तर तो भेटणारच आहे. त्यामुळे जे एन ओ सी आहे तर ते अपलोड करणे गरजेचे आहे. एक महिना झाला पेमेंट करून अजून लाईनमनचा सर्वे झाला नाही. लाईनमनला कॉल केल्यावर कंपनीचा इंजिनियर आल्यावर येतो म्हणतोय. सगळे कंपनीकडे असतं म्हणे लाईनमन. तर या ठिकाणी आपला जर जो लाईनमन सर्वे आहे तो कंप्लीट झाला तर जॉईंट सर्वे जो आहे तर तो कंपनीच्या इंजिनियरसोबतच करावा लागतो, त्यामुळे त्या त्यासाठी टाईम लागणार आहे. जर आपला लाईनमन सर्वे झालेला नसेल तर आपण त्या ठिकाणी लाईनमनशी कॉन्टॅक्ट करून आपला एकदा लाईनमन सर्वे करून घ्या. त्यांना म्हणा की जोपर्यंत लाईनमन सर्वे होत नाही तोपर्यंत जॉईंट सर्वेसाठी कंपनीचे इंजिनियर जो आहे तर तो येत नसतो. त्यामुळे आपण एकदा लाईनमनचा जो सर्वे आहे तर तो करून घ्या आणि कंपनीशी संपर्क करा शक्यतो, कारण कंपनीशी कॉन्टॅक्ट केल्याच्या नंतरच ते लाईनमन सर्वेसाठी आपल्याला सांगणार आहे काय असणार आहे. सर फॉर्म बाद झाला असेल तर कळेल. हो, आपला जर अर्ज बाद झाला असेल तर आपल्याला नक्कीच कळणार आहे. आपला जो नंबर आहे तर तो नंबर म्हणजे कॉन्टॅक्ट नंबरसाठी मोबाईल नंबर नाही, साधारण आपल्या या डिस्क्रिप्शनमध्ये आपल्याला व्हॉट्सअपची जी लिंक आहे ग्रुपची तर ती भेटून जाईल. त्या ठिकाणी आपण ग्रुपला जॉईन करा म्हणजे आपल्याला लेटेस्ट अपडेट भेटेल आणि त्याच ठिकाणी आपण पर्सनली जो मेसेज आहे तर तो व्हॉट्सअपवरती करू शकता. कॉलसाठी नंबर सुरू नाही, आपले जे प्रश्न आहे तर ते आपण व्हॉट्सअपवरतीच सॉल्व करत असतो. लवकरच आपण डायरेक्ट कॉन्टॅक्ट करण्यासाठी टेलिग्राम लिंक बनवणार आहोत, टेलिग्राम ग्रुप देखील बनवणार आहोत. कंपनीचा कॉन्टॅक्ट नंबर भेटेल नाही. आपली कंपनी जी आहे तर साधारण जुना सोलार कंपनी आहे बहुतेक, तर आपल्या वेबसाईटवरती सोलर पंप कंपनीचे कॉन्टॅक्ट नंबर देण्यात आलेले आहे. आपण त्या ठिकाणी सर्च करून बघू शकता. kusum solar pump नावाचे लेबल आपल्याला भेटणार आहे. त्या ठिकाणी त्या लेबलमध्ये आपल्याला सोलर सोलर पंपाचे कॉन्टॅक्ट नंबर तसेच सोलर पंपाच्या लाभार्थी याद्या वगैरे देखील भेटतील आणि इतर जी माहिती तर ती देखील आपल्याला त्या ठिकाणी भेटून जाईल.
तर अजून काही प्रश्न असतील तर आपण विचारा, म्हणजे आपल्या सारखेच इतर शेतकऱ्यांचे जे प्रश्न आहेत तर त्यांना देखील त्याचे उत्तर भेटून जाणार आहे. आणि ज्या शेतकऱ्यांचा लाईनमन सर्वे बाकी आहे त्यांनी लवकरात लवकर लाईनमन सर्वे जो आहे तर तो करण्याचा प्रयत्न करा. शक्यतो लाईनमनशी कॉन्टॅक्ट करा, आपल्याला एस एम एस आलेला असेल आणि जर एस एम एस आलेला नसेल तर गडबडून जाऊ नका. जोपर्यंत एस एम एस येत नाही तोपर्यंत लाईनमन सर्वे देखील होत नसतो. आणि काही शेतकऱ्यांना जे आहे तर ते लवकर प्रोसेस सर्व डॉक्युमेंट कंप्लीट असल्यामुळे त्यांचा लाईनमन सर्वे जो आहे तर तो दुसऱ्या दिवशी देखील झालेला आहे. असं काही नाही की आठ दहा दिवस लागल्यानंतरच किंवा आठ दहा दिवस गेल्याच्या नंतरच लाईनमन सर्वे होतो. आता सध्याला इलेक्शन कालावधी असल्यामुळे देखील जे सरकारी अधिकारी आहेत किंवा जे सरकारी कर्मचारी आहेत तर त्यांच्या ड्युट्या वगैरे आहेत तिकडे बाहेर, त्याचबरोबर काही कामास्तव ते सर्वे वगैरे जे आहे तर त्यासाठी विलंब होत आहे. पण ज्या शेतकऱ्यांनी पेमेंट केले आहे त्यांनी पेमेंट कन्फर्म झालेले आहे की नाही याची खात्री करा, कारण आता काही शेतकऱ्यांना परत पेमेंटचे ऑप्शन आलेले आहेत. ज्या शेतकऱ्यांनी दोन वेळेस पेमेंट केले त्यांना तिसऱ्या वेळेस देखील पेमेंटसाठी ऑप्शन आलेले आहेत. सर सर्वे होऊन पंधरा दिवस झाले, मटेरियल कधी येईल? तर मटेरियल जे आहे तर ते आपल्याला आता ज्यावेळेला आपल्याकडची संपूर्ण निवडणूक होईल, आता काही ठिकाणी मटेरियल म्हणजे आत्ताशी डीलरशिपच्या ठिकाणी, तालुक्याच्या ठिकाणी ज्या ठिकाणी स्टोअर हाऊस असते तर त्या ठिकाणी यायला सुरुवात झाली, म्हणजे इथून पुढे आपल्याला आता मटेरियल भेटणार आहे. यामध्ये आता सध्याला आचारसंहिता देखील आहे, त्यामुळे देखील काही ठिकाणी प्रॉब्लेम आहे मटेरियल वाहतुकीसाठी, कंपनीकडून मटेरियल डीलर्स साठी प्रोव्हाइड करण्यासाठी. त्याचबरोबर इतर ठिकाणी जे प्रॉब्लेम जे आहेत शेतकऱ्याला येत आहेत, काही शेतकऱ्यांचे असे देखील प्रॉब्लेम आहे की मटेरियल अर्धवट आहे. तर मित्रांनो जे मटेरियल आहे तर ते अर्धवट न न घेता आपण संपूर्ण मटेरियल आल्यावरच जे मटेरियल आहे तर ते घ्या. जी के कंपनी जी आहे तर ती चांगलीच आहे, त्याचं मटेरियल देखील बऱ्याच साऱ्या शेतकऱ्यांनी म्हणजे कंपनी सिलेक्ट केल्या कारणाने मटेरियल अवेलेबल नाही. आता आपण जर डीलरशी कॉन्टॅक्ट केला तर आपल्याला सरळ सरळ सांगितलेलं असेल की मटेरियल कमी आहे किंवा अर्धवट मटेरियल आहे, एवढं घेऊन जा, असं बऱ्याच साऱ्या शेतकऱ्यांसोबत झालं असेल. पण आपण संपूर्ण मटेरियल आल्यावरच ते मटेरियल घ्या, म्हणजे आपल्याला एकदम इन्स्टॉलेशनसाठी एकाच वेळेस संपूर्ण मटेरियल अवेलेबल असेल आणि कुठल्याही प्रकारची अडचण येणार नाही. अजून काही प्रश्न असतील तर आपण विचारू शकता. आता हा लाईव्ह जो आहे तर तो अपलोड झाल्याच्या नंतर देखील आपण प्रश्न विचारू शकता. कालचा व्हिडिओ जो आहे ज्या शेतकऱ्यांनी बघितला नाही त्यांनी बघून घ्या. त्या ठिकाणी तीन चार प्रश्न जे आहेत तर ते महत्त्वाचे आपण कव्हर केलेले आहेत शेतकऱ्यांचे. आता वेबसाईट सुरू नसल्या कारणाने ज्या शेतकऱ्याला पेमेंटचे ऑप्शन आले त्यांनी देखील पेमेंट करणं थोडंसं एक दोन चार दिवस जे आहे तर ते वाट बघा, कारण शेतकऱ्यांचे पेमेंट रिटर्न आलेले आहेत, पण शेतकऱ्याला असं वाटतंय की पैसे जे आहेत तर ते कट झाले पण सोलर पंप भेटला नाही किंवा पेमेंटचे ऑप्शन परत आले. एकदा ज्या शेतकऱ्यांचे आता एम एस I D आलेली नाही किंवा ज्यांना एम एस I D भेटलेली आहे, पेमेंटचे ऑप्शन आलेले नाही, अशा शेतकऱ्यांनी आता सोलर पंपासाठी पेमेंट खात्यामध्ये टाकून ठेवा.
त्याचबरोबर आता खात्यामध्ये टाकल्याच्या नंतर आपण ज्या दिवशी पेमेंट करणार आहोत त्याच्या आधीचे स्टेटमेंट जे आहे तर ते काढून घ्या आणि ज्या दिवशी पेमेंट केलं त्या दिवशीचं स्टेटमेंट काढा. त्याचबरोबर जर आपल्याला पेमेंट व्यवस्थित झालं, काही अडचण आली नाही तर काही गरज नाही. पण ज्या शेतकऱ्यांचे पेमेंट अडकले बहात्तर तास, अठ्ठेचाळीस तास किंवा मग त्यांना परत पेमेंटचे ऑप्शन आले तर अशा शेतकऱ्यांनी परत दोन तीन दिवसानंतर जाऊन त्याच अकाउंटचे जे स्टेटमेंट आहे तर ते काढून आणा. म्हणजे आपल्याला समजणार आहे की आपल्या जे पैसे कट झालेले होते तर ते त्या ठिकाणी आलेले आहे का नाही, किंवा मग कट झाले तर ते गेले त्या ठिकाणी पोचले का नाही, त्या स्टेटमेंटमध्ये संपूर्ण माहिती आपल्याला भे दिलेली असती तर आपण ती बघू शकता. के एस बी लिमिटेड कशी आहे तर ही देखील कंपनी आता सध्याला <clears throat> या ठिकाणी नवीन जोडण्यात आलेली आहे. त्याविषयीची आपली <clears throat> या आधीचे जे व्हिडिओ होते तर ते आपण बघू शकता. काही टॉपचे ज्या कंपनी आहेत त्यांचे रिव्ह्यू वगैरे जे आहेत तर ते आपल्या चॅनलवरती आपण दिलेले आहे, तर ते बघून घ्या आणि शक्यतो कंपनीशी कॉन्टॅक्ट करा, म्हणजे आपल्याला माहिती व्यवस्थित पद्धतीने भेटेल. आता ज्या शेतकऱ्यांनी आपल्याला माहिती प्रोव्हाइड केली आहे तर त्यांच्याच आधारे आपण तुम्हाला जी माहिती आहे तर ती सांगत आहोत. काही शेतकऱ्यांकडे पंप ऑलरेडी इन्स्टॉल आहेत या कंपनीचे, त्या अंदाज अंदाजानुसार आता काही शेतकऱ्यांचे ओसवाल कंपनी सर्वे आणि मटेरियलबद्दल सांगा. हो, ओसवाल कंपनीचे मटेरियल आहे तर ते आपण संपूर्ण आपल्या चॅनलवरती एक ते दीड मिनटामध्ये साधारण दाखवलेले आहे. त्याचे देखील कंपनी म्हणजे रिझल्ट जो आहे शेतकऱ्यांना चांगला आहे, पाणी प्रेशर वगैरे. जर आपण चॅनलवरती नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि चॅनलला व्हिजिट करा. त्या ठिकाणी आपल्याला पूर्ण सोलार पंपाची प्लेलिस्ट आहे, त्यामध्ये Shakti solar pump, Oswal solar pump, Ecozen solar pump आणि अजून दोन एक सोलार पंप कंपनीचे मटेरियल वगैरे जे आहे तर ते आपण दाखवलेले आहे. त्या ठिकाणी आपण बघून घ्या, त्याविषयी संपूर्ण माहिती जी आहे तर ती आपण दिलेली आहे. तर धन्यवाद मित्रांनो. हा लाईव्ह संपल्याच्या नंतर देखील आपण खाली कमेंट बॉक्समध्ये प्रश्न विचारले तर ते आमच्यापर्यंत पोहोचतात, आपण त्याला उत्तर देण्याचा नक्कीच प्रयत्न करू. पुन्हा भेटूया नवीन माहितीसोबत. धन्यवाद. आणि आपल्याला ज्या नवीन लाभार्थी यादी आहे तर त्या आता काही जिल्ह्यांचे जसे जसे अवेलेबल होतील तसे आपण व्हॉट्सअप ग्रुपवरती शेअर केले. ज्या शेतकऱ्यांनी व्हॉट्सअप ग्रुप जॉईन केलेला नाही त्यांनी तो जॉईन करून घ्या, म्हणजे आपल्याला ज्या शेतकऱ्यांची यादीत नाव आहे की नाही, अर्ज बाद झालेला आहे अशा शेतकऱ्यांनी जे शेतकऱ्यांनी डॉक्युमेंटरी अपलोड केली आहे त्यांचे नाव ऐकणे आपल्याला पाहण्यास मदत होणार आहे. तर धन्यवाद मित्रांनो.